गेला भिकारी होऊन, अग्या रामाच्या सीतला आलाय घेऊन. लंकेचा रावण हाय जन्माचा भिकारी, रामा तू सीता आंधी नेली सीताबाई, मग पडला विचारी. रामा लंकेचा रावण तुही कपटी भावना, अरे रामाच्या सीतला गेला होतास पावना. लंकेचा रावण गे- गेला गोसाई होऊन, अरे रामाच्या सीतला अभिमानान दमतू, रामा तू ही सीता एकदा भोगीन म्हण तू. अरे लंकेच्या रावणा तुही नदर पापाची, रामायाची सीता नाही तुझी या बापाची. मंडोदरी बोल एक सीते पलंगावरी, तुझ्या रामाये परिस राज रावणाचं भारी. सीताबाई बोल मंडोदरे तू ऐक, अग तू ह्या सारिख्या रामा घरी एक ऐक. सीताबाई बोल मंडोदरे सखी यशी, अग तू ह्या सारिख्या रामा घरी हायता दाशी. लय येते तर उठून रामा तुझं नाव आज घेता सरले, धरणी माता उनी पावलं माझे घसरले. रामा तुझं नाव नाव घेते जागू जागा, असं रामाचं नाव घेता राम पाठी माग उभा. राम म्हणू राम राम अमृताचा प्याला, याचं नाव घेता सिनांतरीचा गेला. राम म्हणू राम राम पान याचा इडा, याचं नाव घेता रंगल्या दात दाडा. राम म्हणू राम राम कोण्या घरी गेला, बाई अमृताचा प्याला मचिंदर गुरु केला. रामा तो राऊ मूर्ख कट्टाळा करीत, अरे निताळ टाकून पाणी गडूळ भरीत. माझी माता चंद चंद्रभागा भाऊ जई येता जाता पाये धुई. गोपाळपुऱ्या पंढरी बसून गोपाळपुऱ्याची लामन, श्रीरंग बंधू माझा संग सवळ्याचा बामन. पंढरीला जाया संग न्याहो माईला, बाई चंद्रभागा मंदी पाणी कुंडली देवाला. संग पंढरीला जाया संग माईचं लुगड, चंद्रभागा आलं पाणी हाय भीमाला दगड. संग पंढरीला जाया संग न्यावा बापाला, बाई सोन्याच्या गलासानी पाणी कुंडली कर पाणी तुळशीच्या रोपाला. पंढरीला जाया यंदा नव्हतं माझं मन, देव माई ठलानी घोडे पाठाईले दोन. पंढरीला जायान झाली मग पली तयारी, देव इठ्ठल मुराळी गोड चर येतो नह्यारी. लय अगं लय येतेच मला लय. यंदा नव्हतं माझं मन, देवा माह्या इठ्ठलानी चिट्या पाठईल्या दोन. कमून एक नाथा कष्टी, अरे माझ्या आखाडी परिस भारी बर तुझी सष्टी. पैठण बारा गाल्या, अरे इठ्ठला तो या दारी, अरे एकनाथा तो या दारी, इठ्ठल लगडीवाल्या. किती ग?